मदन भाऊ गेल्यानंतर आपल्या कार्यकर्त्यांसाठी खरं म्हणजे मी राजकारणात आले आणि आत्ताच मी निवडणूकसुद्धा लढवली आणि नंतर कॉंग्रेस पक्षातनं निलंबित केल्यानंतर आपल्याला कुठल्या तरी पक्षात जायचं होतं, पण तो पक्ष म्हणजे गेले तीन महिने झाले मला सगळे कार्यकर्ते विचारत होते की आपण काय करायचं काय करायचं.
अगदी बरोबर.
मग सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावना लक्षात घेऊन त्यांच्याशी मी चर्चा केली आणि मदन भाऊंचा बेस हा कार्यकर्ताच महत्त्वाचा होता, त्यामुळे सगळ्या कार्यकर्त्यांना मी विचारलं आणि त्यांनी सगळ्यांनी मला सांगितलं की आपण एका राष्ट्रीय पक्षात जाऊया, मोठ्या पक्षातच जाऊया. त्यामुळे आम्ही हा निर्णय भाजपमध्ये जायचा निर्णय घे घेतला आणि त्याच्यानंतर आपल्या संपर्कात बरेच भारतीय जनता पार्टीचे बरेच आपल्या सांगलीतले नेते माझ्या संपर्कात आले आणि आज तुम्हाला सर्वांना माहिती की चंद्रकांत दादा आज आपल्याला त्यांच्या पक्षात येण्यासाठी निमंत्रण देण्यासाठी त्यांनी सांगितलं की तुमच्या कार्यकर्त्यांनासुद्धा बोलावून घ्या आणि त्यामुळे त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलं आणि त्याचा मी स्वीकार करून आपल्या सांगलीच्या विकासासाठी कार्यकर्त्यांना काम कार्यकर्त्यांसाठी आणि मदन भाऊंचं जे राहिलेलं स्वप्न आहे तर ते आपल्या सर्वांना पूर्ण करण्यासाठी हा मी निर्णय घेतला आहे. आणि त्याच्यासाठी मग मी आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्याशी सुद्धा मी बोलली आहे आणि त्यांनीसुद्धा स्वतः त्यांच्या उपस्थितीत आपला प्रवेश घ्यायचं ठरवलं. तुमच्या कार्यकर्त्यांना मी कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही, त्यांच्याकडे नीट लक्ष देईन अशी ग्वाही त्यांनी दिल्यानंतर मी हा भारतीय जनता पक्षात जायचा निर्णय घेतला.
कधी तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार आहात? म्हणजे पक्षप्रवेश नेमका कोणत्या दिवशी, कधी आणि तुमच्यासोबत किती कार्यकर्ते, हजारो कार्यकर्त्यांसह तुम्ही जाणार अशी चर्चा आहे, नेमकं काय होणार आहे यात?
नाही, आमचे प्रमुख कार्यकर्ते सगळे येतील आणि मुंबईतच हा प्रवेश होईल.
हां, बुधवारी कधी, तारीख कधी?
हां, दोन दिवसात प्रवेश होईल.
दोन दिवसात. जयश्रीताई, असं मध्ये चाललं होतं की मला आठवतं, मी दोन चार दिवसापूर्वीच आपल्याकडे निशिकांत पाटील आणि शिवाजीराव नाईक आपल्याला येऊन भेटून गेले होते. त्यामुळे लोकांच्या चर्चा अशी होती की तुम्ही अजितदादा पवार गटामध्ये प्रवेश करताय की काय. ही परिस्थिती आता कशी आहे?
नाही, तसं पक्षात येण्यासाठी सगळेच प सगळ्या पक्षातील नेतेच आपल्याकडे आले होते आणि आपण कार्यकर्त्यांच्या भावना, कार्यकर्त्यांची जी इच्छा आहे तीच आपण पूर्ण केलेली आहे.
हां हां, त्यामुळे अजित पवार गटाकडे जाण्याचा प्रश्न आता नाही राहिलेला.
म्हणजे जे आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं तेच मी ठरवलं.
हां,
आणि आपल्या कार्यकर्त्यांना जिथे मान सन्मान मिळेल अशी ग्वाही आपल्याला देण्यात आली.
अशाच ठिकाणी तुम्ही जाणार.
अशाच ठिकाणी मी जाणार.
येत्या महापालिका इलेक्शन येत आहेत, अगदी काही दिवसावरती आले, तुमच्या कार्यकर्त्यांना कितपत यामध्ये संधी दिली जाणार आहे किंवा त्यांचा सन्मान कशा प्रकारे ठेवला जाईल याबद्दल काही बोलणं झालं का?
हं. हां. नाही, आपल्या कार्यकर्त्यांना नक्कीच संधी दिली जाईल एवढी मी त्यांच्याकडनं तशी अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि ती नक्की ग्वाही दिलेली आहे.
त्यांनी तशी ग्वाही दिली. ओके.
हां.
नुकत्याच आता समोर काही दिवसानंतर येणाऱ्या महापालिका निवडणुका आहेत. जयश्रीताईंचे कार्यकर्ते त्यासाठी इच्छुक असणार आहेत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती जयश्रीताई पाटील बुधवारी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांना यावेळेला चंद्रकांतदादा पाटलांनी असं सांगितलेलं आहे की तुमच्या कार्यकर्त्यांचा संपूर्ण सन्मान राखला जाईल, तुमचा सन्मान पक्षामध्ये ठेवण्यात येईल. तशीच महापालिका क्षेत्रामध्ये आता ज्या येणाऱ्या निवडणुका आहेत त्यामध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांना चांगल्या प्रकारे संधी दिली जाईल अशी ग्वाही दिल्यानंतर जयश्रीताई पाटील या भाजपमध्ये बुधवारी प्रवेश करणार आहेत. कॅमेरामॅन जमीरसोबत स्वाती चिखलीकर, मुंबई तकसाठी सांगली.